शहापूर तालुक्यातील कसाऱ्यात दारू बंदी विरोधात आदिवासी महिलांचा यल्गार मोर्चा. कसारा येथील कांबडीपाडा व धोबीपाडा या पाड्यांमध्ये अवैध गावठी दारू विक्री राजरोसपणे सुरू आहे. या विरोधात कांबडीपाडा व धोबीपाडा येथील महिलांनी पोलीस स्थानकावर मोर्चा काढला. ग्रामपंचायत सदस्य रत्ना धापटे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. दारूच्या व्यसनात अनेक तरुणांनी व वयोवृद्धांनी आपला जीव गमावला आहे. अनेक महिलांचे संसार तसेच युवा पिढी उद्ध्वस्त होत आहे. अनेक वेळा पोलीस प्रशासनाला लेखी निवेदन देऊनही अवैध दारू विक्रेत्यांवर कोणतीही कारवाई केली जात नसल्याचे निदर्शनात येते. तसेच या वस्त्यांजवळून समृद्धी महामार्गाच्या मार्गिकेचं काम सुरू असून तेथेही हे विक्रेते दारू विक्री करत असल्याचे मोर्चातील महिलांनी आमच्या प्रतिनिधींना सांगितले. दररोज होणाऱ्या या त्रासाला कंटाळून अखेर गुरुवारी नारी शक्ती एकवटली व कसारा हद्दीतून दारू कायमचे हद्दपार करा व आमचे संसार वाचवा असा यल्गार करत मोर्चा थेट कसारा पोलीस स्थानकावर धडकवला. यावेळी कसारा पोलीस स्थानकाचे वरिष्ठ निरीक्षक के डी कोल्हे यांनी लवकरच योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिल्याने मोर्चा माघारी नेण्यात आला. यावेळी उपसरपंच शरद वेखंडे व मोखावणा पोलीस पाटील हे उपस्थित होते. News hundred मराठीसाठी madhuri aayre, Kasara, Thane.